हॅलो हाय फ्रेंड्स, मी आहे धनश्री मेहंदी आर्टिस्ट. तर आज आपण पाहणार आहोत 4 डे. तर फ्री मेहंदी क्लासेसचा आज चौथा दिवस आहे. तर माझं इन्स्टा पेज आहे धनु मेहंदी क्रिएशन. हे पहा, आता आपण काल जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं तर तोच कोन बनवलेला आहे. तो जो कोन बनवलेला होता त्यापासून आज आपण मेहंदी काढणार आहोत. हे पहा, असं म्हणजे पुढचं सेलोटेप आपण लावलेलं होतं ते काढून घेऊया. हे पहा, मेहंदीचा कोन मी तुम्हाला दाखवलेला आहे. मी काल तुम्हाला म्हटले होते ही जी एकतारी मेहंदी, हे पहा अशी एकदम सुंदर अशी मेहंदी येते. आज आहे, आज आता आज 4 डे आहे. तर आपण फर्स्ट डे हे पहा, आता आपण फर्स्ट आहे हे लाईन असे ड्रॉ करून घेऊया. हे पहा, मी थोडीशी लाईन जोडलेली आहे पण कुठेही दिसत नाही की ते जोडलेले आहे. अशा ह्या ज्या स्लीपिंग लाईनमध्ये म्हणजे आडव्या ज्या लाईनी आहेत एकदम अशा सरळ सरळ हे पहा अशा काढून घ्या. तुम्ही ही डेली प्रॅक्टिस करत जा, म्हणजे तुम्हाला कुठेही मेहंदी काढताना अडचण येणार नाही. हे पहा, मी मध्ये मध्ये जे गॅप राहिलेला आहे ते पण एकमेकाला न चिकटता हे पहा असं सुंदर असं हे पहा अशा लाईन क्रिएट करून घेतले नाहीत. आणि तुम्ही जवळजवळ काढण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला एकदम सुंदर अशी मेहंदी येईल. हे पहा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे आणि माझा थोडा चुकून हात हललेला आहे. तर हे पहा, असं व्यवस्थित अशा लाईनी हा फर्स्ट नंबर. हे पहा, लाईन्स म्हणायचे. आता आपण कर्व लाईन बघून घेऊया. सेकंड कर्व लाईन ही आहे, ती <clears throat> medium curve line आहे. हे पहा, अशी मीडियममध्ये मी एकाला एक, हे पहा तुम्हाला म्हणजे एकदम व्यवस्थित दिसेल. हे पहा, एकाला एक जोडून काढा म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपली फिनिशिंग वगैरे कशी येते. हे पहा, एकदम सुंदर सुंदर अशी मेहंदी. मी तुम्हाला माझी मेहंदी वगैरे मी काढलेले जे पेजवर आहे ते पण मी तुम्हाला तुमच्याशी फोटो वगैरे शेअर करेन व्हिडिओमध्ये नेक्स्ट नंतर. हे पहा, थोडासा अजून माझा हात हलला चुकून कॅमेराच्या याच्यामुळे. हे पहा, असं व्यवस्थित मी व्यवस्थित ठेवून दाखवते तुम्हाला. हे पहा, दिसते का एकदम व्यवस्थित अशा कर्व लाईन. हे पहा, आता कॅमेरा ॲडजस्ट केला मी. हे पहा, असं व्यवस्थित असं हे पहा कर्व लाईन एकदम व्यवस्थित काढून घ्यायचं. ही थोडीशी मीडियम आहे, ही लार्ज आहे आणि एकदम ही स्मॉल आहे. स्मॉल म्हणजे ही लहान साईज आणि ही मध्यम साईज. जी 1 नंबरला काढली ती मध्यम साईज आहे, 2 नंबरला काढलेली आहे ती मोठी आहे आणि 3 नंबरला काढलेली एकदम लहान. हे पहा, असं कर्वमध्ये म्हणजे आपण सी उलटा सी सरळ सी असा काढून घ्यायचं सीमध्ये, सी आकारामध्ये. हे पहा, मी ही पण काढून दाखवते तुम्हाला एकदम सुंदर. <clears throat> आता आपण कोण ठेवूया आणि आता हे तिसरा आपण नेक्स्ट पाहूया 3 नंबर. तुम्ही व्हिडिओ थोडासा मी फास्ट केला आहे, तुम्ही व्यवस्थित बघा.
व्यवस्थित असं काढा आणि कुठेही म्हणजे एकदम हळूहळू काढायची, एकदम फास्ट जर काढली तर तुमची फिनिशिंग अजिबात येणार नाही. हे पहा, आता मी थोडंसं चुकून हे पहा मी अशी लाईन ड्रॉ केलेली आहे. हे पहा, आता आपण ही थिक लाईन काढत आहोत. थिक लाईन म्हणजे एकाला एक जोडून जवळजवळ अशा दोन लाईनी काढायच्या आणि त्या फिलअप करायच्या. हे पहा, म्हणजे त्या भरून घ्यायच्या आहेत. फिलअप करणे म्हणजे भरून घेणे. मी मराठीत पण सांगत जाईन तुम्हाला आणि इंग्लिशमध्ये पण सांगत जाईन. हे पहा, हे पहा इतकं सुंदर. हे पहा, आणि एकदाच असा कोन म्हणजे आपले जे अंगठ्याचं प्रेशर आहे ना त्याच्याने असं दाबून धरायचं. आपण पेन जसा धरतो तसाच कोन धरत जा, म्हणजे तुम्हाला जसं सोपं जाईल तसं. भरपूर प्रकारे कोन मेहंदीचा कोन धरला जातो, पण तुम्हाला जसं आवडेल म्हणजे जसं जमेल तसं तुम्ही हे पहा मी कसं फिलअप करून घेतलेलं आहे. थिक लाईन इतक्या सुंदर दिसत आहेत. हे पहा, आणि मी व्हिडिओ कुठेही पॉज वगैरे स्किप केलेलं नाही, तर तुम्ही पण करू नका, एकदम व्यवस्थित पहा. आणि बेसिकपासून म्हणजे लाईन कशा ड्रॉ करायच्या, उद्या पण आपण वेगवेगळ्या लाईनचे प्रकार घेणारच आहोत, पण मी आज हे फर्स्ट डेचं आहे त्यामुळं हे पहा असं मी तुम्हाला दाखवलं आहे. आता 4 नंबर आपण पाहूया. हे पहा, हे स्पायरल आहे. हे पहा एकदम लहान स्पायरल आहे म्हणजे स्मॉल साईजमध्ये. हे पहा असं, हे थोडंसं मोठं आणि हे थोडंसं, हे पहा माझ्याकडून हे थोडंसं चुकलं, हे पण चुकलेलं आहे. हे पहा मी खाली तुम्हाला अजून एकदा सगळ्यात जे मोठं आहे स्पायरल, हे पहा हळूहळू हात न हलवता एकदम मी जसं तुम्हाला दाखवलं आहे हळूहळू एकदम अशा पद्धतीने हळूहळू तुम्ही प्रयत्न करा, ते जमेल. पहिला वरचा सर्कल काढून घ्यायचा आहे. पहा अजून एकदा मी दाखवते, स्मॉल, हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे. हे पहा एक एक जे वरच्या लाईन आहेत त्या वाढवत जायच्या. हे पहा आता हे त्याच्यापेक्षा मोठं आहे थोडंसं, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, आणि हे त्याच्यापेक्षा मोठं आहे. हे पहा, आणि थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पहा थोडंसं कुठंतरी हात वगैरे हललेला असेल तर. हे पहा आपले आता आपण पुढे पाहूया 5 नंबर. हे पहा, आणि तुम्ही जसं मी दाखवलं आहे ना तशा प्रकारे तुम्ही एकदा तुम्ही ट्राय करून पहा, तुमची मेहंदी काढण्यासाठी कुठेही कुठेही म्हणजे कुठेही चुकणार नाही. हे पहा आता मी ही लाईन काढून घेतलेली आहे. हे पहा आता हे हम्स काढूया. ही जी स्लीपिंग लाईन आहे आणि हे हम्स, हे स्मॉल साईजमध्ये हम्स आहेत. Humps HUMPS humps. तर आता आपण हे पहा मी अजून एकदा तुम्हाला दाखवते, कारण तुमचं कुठेही हे पहा, आणि हे मोठ्या साईजमध्ये आहेत. हे स्मॉल साईज झाली पहिली आणि ही लार्ज साईज म्हणजे मोठी साईज किंवा तर हे पहा, आपण मोठी साईजही म्हणू शकतो मराठीत हम्स तुम्ही, किंवा मी तर जिगजॅक वगैरे असं बोलत असते. हे पहा आता, आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर हे पहा, मी खाली रेफरन्स लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि तुम्ही तसं ट्राय करू शकता. हे पहा, रेफरन्स लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आणि त्याला चिटकून हे पहा असे म्हणजे एका लाईनमध्ये येतील कुठेही. हे पहा, माझं दिसते का तुम्हाला? कुठेही कुठेही तुमचा व्हिडिओ चुकणार नाही. सॉरी, व्हिडिओ पाहत पाहत म्हणजे काढा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत जसं मी दाखवले तसं कुठेही तुमचं चुकणार नाही. हे पहा, आता 6 नंबर आता आपण पाहणार आहोत. हे पहा, स्पायरल काढलेलं आहे. आता आपण फ्लॉवर ड्रॉ करणार आहोत. हे पहा फ्लॉवर, आणि जे मी असं चारी बाजूला लाईन काढून घेतलेले आहेत तशाच काढून घ्या. आणि हे पहा हळूहळू, हे पहा जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते तशा प्रकारेच काढून घ्या, म्हणजे तुमचं कुठेही चुकणार नाही. पहिला त्याची रेफरन्स लाईन काढून घ्यायची. आता हे पण तुम्हाला मी रेफरन्स लाईन काढून म्हणजे त्याची साईडची दाखवते, ते पण पहा आणि हे पण पहा. हे बेसिक फ्लॉवर आहे, हे कुठेही तुम्ही यूज करू शकता मेहंदी काढताना. हे पहा, मी असं जशी मी रेफरन्स लाईन दाखवले तुम्हाला तशी काढून घ्या. आणि हे आपण साईजमध्ये चौकोनी साईजमध्ये पण काढा, म्हणजे हे पहा आता एकदम व्यवस्थित येईल, म्हणजे कुठेही तुमचं फ्लॉवर लहान मोठं होणार नाही. हे पहा, आणि तुम्ही काढलेली रेफरन्स लाईन पण दिसणार नाही. हे पहा, तुम्हाला दिसतंय का सगळ्यांना? दिसत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडंसं अंधार आलेला होता म्हणून मी लाईट लावलेली. हे पहा, इतकं सुंदर म्हणजे मी
ड्रॉ केलेलं आहे. तर तुम्ही बघा, हे डॉट आहे. हे पहा डॉट आपण पहिला ड्रॉ काढलेला आहे, नंतर मी तुम्हाला डॉट पण देऊन दाखवल. मी जेवढं मोठं काढलेलं आहे ना तेवढाच मोठा डॉट काढायचा आणि थोडंसं खाली हे करायचं. हे पहा, मी तुम्हाला दाखवलंय अशा 3 प्रकारे. पहिला मधलं काढून घ्यायचं आणि जो ड्रॉप आहे तो, आणि
हे पहा आता आपण ही अशी वेल पण काढून घेतलेली आहे. हे पहा, हळूहळू काढा, मी थोडंसं लांब काढलेले. हे पहा, आता अजून एक मी तुम्हाला काढून दाखवते ड्रॉप. आता ही थोडंसं लांब लांब काढलेलं आहे, तुम्ही नवीन शिकेपर्यंत थोडंसं लांब लांबच काढा आणि नंतर परत हे पहा मी असं दाखवते तसं असं जवळजवळ जवळजवळ काढायचं. इतकं सुंदर तर दिसते हे. कुठं यूज करायचं काय करायचं मी हे सगळं तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
आणि हे मी जे म्हणजे एकदम परफेक्ट असं सांगते, कुणीही सांगणार नाही तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्यवस्थित पहा आणि मी जसं सांगते तसं करा, म्हणजे तुम्ही नक्कीही मेहंदी शिकाल. आणि आज जर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत आहेत माझा, तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करा. तर हे पहा, माझं काढून झालेलं आहे. आता 8 नंबरचा आपण बघूया. हे वाईन्स आहेत, ते ड्रॉप झाले वरचे 8 7 नंबरचे, सॉरी. आता हे 8 नंबरचे वाईन्स आहेत. हे पहा, मी वाईन्स पण कसे काढलेत. थोडासा मी आता उद्या झूम व्हिडिओ थोडासा झूम करून तुम्हाला दाखवेन, म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित दिसून जाईल. आता पण दिसतच आहे, तरी पण मी तुम्हाला अजून थोडा झूम करून दाखवेल. हे पहा, मी जसं दाखवते लहान मोठे लहान मोठे मी काढलेत, सेम तसे काढून ट्राय करायचे प्रत्येक वेळी आपण. हे पहा, हे पहा, आता मला प्रॅक्टिस आहे म्हणून मी साईडचं काढलं आहे. तुम्ही पहिला मधला वाईन्स काढायचं, हे पहा असं, आणि नंतर साईडचे वाईन्स. हे पहा, हे पहा, असं काढून घ्या. आणि आपले व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमची काहीही म्हणजे जर तुम्हाला काहीही समजलं नसेल किंवा काही कंप्लेंट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून मला विचारू शकता. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देत जाईन. हे पहा, असे वाईन्स काढायचे. हे पहा, इतकं सुंदर. हे पहा, आणि जवळजवळ काढण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं तुम्ही जवळजवळ दिसते का तुम्हाला. हे पहा, आपलं पूर्ण आजचा 4 डेचं हे पहा झालेलं आहे. हे पहा, मी जवळून दाखवते. 1 नंबर, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8पर्यंत आज आपले झालेले आहे. आपण नेक्स्ट पण पाहणार आहोत उद्याच्या क्लासमध्ये. तर thank you for watching friend.